नमस्कार मित्रांनो, आज आपण पोलीस भरती प्रश्नपत्रिका चार पाहणार आहोत. या अगोदर आपण तीन प्रश्नपत्रिका कंप्लीट केलेल्या आहेत. तर चला सुरुवात करूया आजच्या या लेक्चरला. पहिला प्रश्न, विद्यापीठाचा कुलपती कोण असतो? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, राज्यपाल. दोन नंबरचा प्रश्न, भारताची सुवर्णकन्या म्हणून कोण ओळखले जाते? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पी टी उषा. तीन नंबरचा प्रश्न, महाराष्ट्राचे विद्यासागर कोण आहेत? उत्तर आहे विष्णुशास्त्री पंडित. पंडित शिवकुमार शर्मा कोणत्या वाद्याचे प्रसिद्ध वादक होते? उत्तर आहे संतूर. राजीव गांधी यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार कधी देण्यात आला? उत्तर आहे एकोणीसशे एक्क्याण्णव या वर्षी. सहा नंबरचा प्रश्न, केंद्रीय मत्स्य संशोधन संस्था कोठे आहे? उत्तर आहे कोची. चारही प्रमुख पदके मिळवणारे एकमेव व्यक्तिमत्व कोण आहेत? बिस्मिल्ला खान. आठ नंबर, आशियातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका कोणती? पिंपरी चिंचवड. नऊ नंबर, राज्य सरकार व पंचायत समिती यामधील दुवा कोण असतो? उत्तर आहे गट विकास अधिकारी. दहा नंबर, भारत व कोणत्या देशात शैक्षणिक करार झाला आहे? उत्तर आहे ऑस्ट्रेलिया. अकरा नंबर, भारतरत्न मिळवणारी पहिली बिगर भारतीय व्यक्ती कोण होती? उत्तर आहे खान अब्दुल गफार खान. पुढचा प्रश्न, सहकारी चळवळीत आघाडीवर असलेले राज्य कोणते? महाराष्ट्र. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात दहा लाखापेक्षा जास्त लोकसंख्या असलेली शहरे किती आहेत? उत्तर आहे सात. खत निर्मितीसाठी कोणता पदार्थ वापरला जातो? Ammonium sulphate. Vasai खाडी कोणत्या जिल्ह्यात आहे? ठाणे जिल्ह्यात. जागतिक सामाजिक न्याय दिन कोणता? वीस फेब्रुवारी. इंग्लंडमध्ये इंडिया हाऊसची स्थापना कोणी केली? श्यामजी कृष्ण वर्मा यांनी. जगातील सर्वात लांब भिंत कोणती आहे? चीनची भिंत. एकोणावीस, राष्ट्रीय एकात्मतेसाठी दिला जाणारा काँग्रेसचा पुरस्कार कोणता? इंदिरा गांधी पुरस्कार. भारतात केशरचे सर्वाधिक उत्पादन कोणत्या राज्यात होते? जम्मू काश्मीर या राज्यात. ग्रामपंचायत सदस्यास काय म्हणतात? पंच. महाराष्ट्रातील पहिले पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ कोठे आहे? नागपूर या ठिकाणी.
महाराष्ट्रात सर्वाधिक काळ मुख्यमंत्री राहिलेले व्यक्ती कोण? उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, वसंतराव नाईक. चोवीस नंबर, भारताचा सर्वाधिक परराष्ट्र व्यापार कोणत्या देशाशी होतो? उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, अमेरिका. भारतात सर्वाधिक दारिद्र्य रेषेखालील लोकसंख्या असलेले राज्य कोणते? ओरिसा. बिड्या बनवण्यासाठी कोणत्या पानांचा वापर होतो? टेंभुर्णी. जागतिक लोकशाही दिन कोणता? पंधरा सप्टेंबर. मराठी भाषेचे शिवाजी म्हणून कोण ओळखले जातात? विष्णुशास्त्री चिपळूणकर. राष्ट्रीय मानवाधिकार आयोग ही संस्था कशाद्वारे स्थापन केली गेली? कायद्याद्वारे. भारताच्या इकॉनॉमिक सर्व्हे ऑफ इंडिया कोणते मंत्रालय करते? अर्थ मंत्रालय. हिवाळ्यात सर्वाधिक पाऊस पडणारे राज्य कोणते? तामिळनाडू. भारतातील पहिला काडीपेटी कारखाना कोठे सुरू झाला? अहमदाबाद या ठिकाणी. केंद्रीय संस्कृत विद्यालय कोठे आहे? तिरुपती, आंध्र प्रदेश या ठिकाणी. मध्ययुगीन भारतातील पहिली व शेवटली मुस्लिम स्त्री शासक कोण होती? रजिया सुलतान. तिरंदाजीसाठी दिला जाणारा क्रीडा पुरस्कार कोणता आहे? एकलव्य पुरस्कार. भारतात क्रीडा दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? एकोणतीस ऑगस्ट. एकदिवसीय क्रिकेटमध्ये सर्वोत्कृष्ट यष्टीरक्षक फलंदाज कोण मानला जातो? M S Dhoni. अडचणीसाठी कवच म्हणून वापरलेले पांढरे आवरण कोणत्या घटकाचे बनलेले असते? Calcium carbonate. ऑस्ट्रेलियातील गवताळ प्रदेशास काय म्हणतात? डाउन्स. मग प्रेयरीज हे उत्तर अमेरिकेतील गवताळ भागाला म्हणतात. यू एस ए व कॅनडा दरम्यानची सीमारेषा कोणत्या नावाने ओळखली जाते? एकोणपन्नास पॅरेलल लाईन. रोजगार वाढवा हा संदेश कोणी दिला? डॉक्टर मनमोहन सिंग यांनी. बेचाळीस नंबर, वैष्णव जन तो तेने कहिये जे पीड पराई जान जाने रे हे गीत कोणी लिहिले? नरसिंह मेहता यांनी. त्रेचाळीस नंबर, भारतात आणीबाणी करण्याचा अधिकार कोणाकडे आहे? राष्ट्रपती सॉरी राष्ट्रपती राष्ट्रपती यांच्याकडे आहे. चौवेचाळीस नंबर, महाराष्ट्रातील सर्वाधिक पावसाचा नैसर्गिक भाग कोणता? Konkan. In the line of fire हे आत्मचरित्र कोणाचे आहे? जनरल परवेज मुशर्रफ.
गोदावरी व भीमा नदी दरम्यान कोणती डोंगररांग आहे? बालाघाट. हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन आर्मीचे नेतृत्व कोणाकडे होते? चंद्रशेखर आझाद. गुरु नानक यांनी रचलेला धार्मिक ग्रंथ कोणता? आदिग्रंथ. भारतातील स्मार्ट सिटी म्हणून कोणते शहर ओळखले जाते? हैदराबाद. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस रोजी काय साजरे केले? स्वातंत्र्य दिन. भारताचे एकूण क्षेत्रफळ किती आहे? बत्तीस लाख सत्याऐंशी हजार दोनशे त्रेसष्ट चौरस किलोमीटर. आणि यानंतर बावन्न नंबरचा शेवटचा प्रश्न आहे, भारतात इन्कम टॅक्स म्हणजे उत्पन्न कर माहीत करून देणारे पहिले ब्रिटिश अधिकारी कोण होते? James Wilson. मित्रांनो, व्हिडिओचं कंटेंट आवडलं असेल तर एकदा लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करून द्या, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओची लिंक तुम्हाला लवकरात लवकर भेटेल.